नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, परवा मी एक जो व्हिडिओ केला होता की धनंजय मुंडे आणि बीडमधले गुंडे, तो खूप चालला, अनेकांनी तो बघितला आणि बऱ्याच प्रतिक्रिया आल्या. केवळ बीड जिल्ह्यातूनच नाही तर सगळ्या महाराष्ट्रभरातून अशा प्रतिक्रिया आल्या की तुम्ही योग्य काम केलेलं आहे, योग्य कॉज घेतलेला आहे, योग्य प्रश्नाला वाचा फोडलेली आहे. माजी मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार सुरेश धस यांनी सरपंच बीडचे नाही म्हणजे मस्साजोगचे जे सरपंच आहेत संतोष देशमुख, त्यांची जी अत्यंत निर्दयपणे हत्या झाली, त्या हत्येमागची सगळी कारणमीमांसा, पृष्ठभूमी ही सुरेश धस यांनी विधानसभेत अतिशय परिणामकारकपणे मांडली. कोणाच्याही हृदयाला घरं पडावीत अशी ही कहाणी आणि ती मांडल्याबद्दल, त्या प्रश्नाला वाचा फोडल्याबद्दल सुरेश धस यांचं मी अभिनंदन केलं होतं, पुन्हा करतो. आणि त्यानंतर त्यांनी या प्रश्नाचा पाठपुरावा केला आहे. ते असंही म्हणाले की ही चर्चा सुरू असताना धनंजय मुंडे कुठे लपून बसले होते, त्यांनी समाजासमोर येऊन आपली बाजू मांडली पाहिजे किंवा काय जे आहे ते सांगितलं पाहिजे, ते कुठे लपलेत असं ते म्हणाले. विधानसभेमध्ये बरोबर धनंजय मुंडे हजर नव्हते. एकेकाळचे सामाजिक न्यायमंत्री, अनेक वर्षे बीडचे पालकमंत्री, आणि ते म्हणतात की हे प्रकरण जे आहे ते वैयक्तिक काही कारणावरनं झालेलं भांडण आहे. सगळ्या जगाला हे ठाऊक आहे की हे सरपंच संतोष देशमुख हे खंडणीखोर गुंडांच्या विरोधात उभे राहिले होते आणि तिथल्या वॉचमनने, एका कंपनीच्या वॉचमनला मारहाण झाली, त्यांच्या मॅनेजरला मारहाण झाली, तेव्हा धावून गेले होते आणि तिथे त्यांचं काहीही व्यक्तिगत भांडण नव्हतं. पण धनंजय मुंडे मात्र अगोदरच सांगून टाकते की हे व्यक्तिगत भांडण होतं. म्हणजे धडधडीत खोटं बोलतायत ते धनंजय मुंडे, किंवा या सगळ्या प्रश्नाचं गांभीर्य कमी करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून हाकलत का नाही असा माझा प्रश्न आहे. कोण हे मुंडे आहेत, काय यांची एवढी अशी दहशत आहे? बीड जिल्ह्यात दहशत आहे, पण मुख्यमंत्र्यांनी त्यांना मंत्रिपदावरून हाकललं पाहिजे. जोपर्यंत संतोष देशमुखच्या प्रकरणाची शहानिशा होत नाही, आरोपी कोण आहेत त्या प्रश्नाच्या मुळाशी जोपर्यंत जात नाहीत, जाऊन तपास होत नाही, तोपर्यंत या तपासावर मध्ये हस्तक्षेप करू शकतात धनंजय मुंडे. ते मंत्री आहेत, बीड जिल्ह्याचे ते पालकमंत्री होते आणि यावेळी आता खाते वाटप आणि हे सगळं व्हायचं आहे, त्यामुळे यावेळी तू पुन्हा ते पालकमंत्री जर झाले किंवा नाही झाले तरीसुद्धा बीडमध्ये एक मोठा नेता जर असेल तर तो त्या सगळ्या तपासामध्ये हस्तक्षेप करणारच, आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करणारच. हे जे खंडणीखोर गुंड नालायक आरोपी आहेत बीडमध्ये, ते शपथविधी धनंजय मुंडे घेत असताना त्यांच्या मागे उभे होते त्यापैकी दोन जण असं म्हणतात. मग किती गंभीर गोष्ट आहे ही. आता देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये प्रभावी उत्तर दिलं, मी असं म्हणत नाही, पण तरीसुद्धा ते या उत्तराच्या खोलात आपण गेलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की बीड जिल्ह्यात सरपंच देशमुख यांची झालेली हत्या खंडणीशी निगडीत आहे. ती क्रूरपणे झाली, त्यांच्या डोळ्यांना मार बसला होता आणि वाल्मिक कराड याचा खंडणी प्रकरणातील आरोपींबरोबर असलेल्या संभाषणाचे व अन्य पुरावे पाहता, म्हणजे वाल्मिक कराडचं संभाषण झालं होतं, त्याचा गुन्ह्यात सहभाग आहे, पण कराड याचा देशमुख हत्येतही सहभाग असल्याचे SIT चौकशीत दिसून आले तर त्याचे कोणाशीही संबंध असले तरी त्याचा मुलाहिजा न बाळगता मोक्कानुसार कारवाई केली जाईल असं फडणवीस म्हणतात. माझा प्रश्न असा आहे की वाल्मिक कराडच्या नाव घेऊन विधानसभेत जसे आरोप झाले तसे तिकडचे गावकरी आरोप करतात, त्याच्या दहशतीबद्दल बोलतात, त्याच्या खंडणीखोरीबद्दल बोलतात, या प्रकरणाशी या खुनाशी त्याचा सहभाग आहे असा संशय व्यक्त करतात, मग त्याला ताबडतोब अटक का नाही केली जात? बाकी जे आरोपी आहेत त्यांना अटक का नाही केली जात? संतोष देशमुखचा भाऊ आणि त्याच्याबरोबर त्याचे सगळे मित्र, सहकारी, गावकरी हे बसलेत, एक प्रकारे उपोषणाला बसले होते, तिथे बसलेत आणि म्हणतात की तुम्ही यांना अटक का नाही करत, आमचं समाधान होत नाही, कारण यांना अटक होतच नाही अजून, फक्त कराड नाही बाकी गुंडांना का होत नाही अटक ती? जेव्हा आज शरद पवार भेटीला गेले, संतोष देशमुखच्या कुटुंबियांना भेटले, पवारांसारखा माणूस दिल्लीहून येऊन तिथे भेटायला जातो, हे या नेत्याला सामान्य जीवांच्या प्रश्नांची कशी आच आहे लक्षात घ्यायचं. याला राजकीय संदर्भ नाही असं मी बिलकुल म्हणत नाही, पण संतोष देशमुख हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, तो काय राष्ट्रवादी काँग्रेसचा नाही. कोणी का असेना, कार्यकर्ता असो नसो, एकाच अगदी सरपंचही नसो, एका सामान्य माणसाची कोणाची अशी हत्या झाली तर त्याच्यावर तर आवाज उठवला पाहिजे की नाही? तळपायची आग मस्तकात जाते. आणि हे धनंजय मुंडे शांतपणे म्हणतायत की एका सामान्य एका व्यक्तिगत प्रकरणाशी म्हणे हे निगडीत आहे, त्यांना त्याच्याबद्दल काही वाटत नाही. धनंजय मुंडे का नाही भेटायला गेले तिकडे?
शरद पवारांजवळ सगळी कैफियत मांडली संतोष देशमुखच्या आईवडिलांनी. त्यांची दोन मुलं, लहान लेकरं बघून कोणाच्याही डोळ्यात पाणी आलं असतं. आता त्यांना मदत मिळेल, पण जो कुटुंबाचा जो आधार असतो तो या पैशांनी तो आधार कुठून आणणार तुम्ही? एक संपूर्ण कुटुंब, त्या कुटुंबाचा प्रमुख आहे तो, त्याच्या आधाराने अख्खं कुटुंब उभं असतं ते. आणि का त्याला मारलं, कशा पद्धतीने मारलं, कारण काय? राग येत नाही याचा? याची चौकशी झाली पाहिजे. आणि आता फडणवीसांनी सांगितलंय की हत्येप्रकरणी पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली SITचा तपास होईल. आता SITच्या ज्या चौकशा झालेल्या आहेत, मी गेल्याही वेळी तुम्हाला सांगितलं, त्या SIT चौकशी, SITचं पथक होईल. अनेक SITच्या चौकशा पूर्ण झालेल्याच नाहीत, काहीच झाले नाही आणि कोणी विचारतही नाही त्याच्याबद्दल. काय झालं बा त्याचं? राजकारणाचा भाग म्हणून आदित्य ठाकरेंच्या विरोधात दिशा सॅलियन प्रकरणात SIT नेमण्यात आले. काय झालं त्याचं? मुळातच आदित्य ठाकरेंना टार्गेट करण्यासाठी तुम्ही ही SIT नेमलेली होती. त्यामुळे या SIT चौकशीमुळे समाधान होणार नाही. पहिल्यांदा ताबडतोब मोक्का लावून अटक का नाही केली वाल्मिक कराडला, बाकीच्या गुंडांना? या प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे. अजितदादा पवार आज शरद पवार गेले म्हणून लगेच अजितदादा पवार गेले तिकडे. आणि अजितदादा पवार जेव्हा भेटले कुटुंबियांना संतोष देशमुखच्या, तेव्हा त्यांचं बिलकुल समाधान झालं नाही. तेव्हा जेव्हा त्यांना अडचणीचे प्रश्न विचारण्यात आले तेव्हा अजितदादा म्हणाले की मला विमान पकडायचं आणि असं करून जवळजवळ त्यांनी पळ काढल्यासारखं झालं. आणि गावकरी, संतोष देशमुखांचे कुटुंबीय, जवळचे सगळ्या लोकांनी संताप व्यक्त केला अजितदादांवर की अजितदादा पवार काहीही करणार नाही, आम्ही कडक कारवाई करू, कोणाचा मुलाहिजा ठेवणार नाही, ठराविक आपली वाक्य त्यांनी उच्चारली, पण त्यामुळे समाधान झालं नाही. उलट अजितदादा हे धनंजय मुंडेंचे जवळचे सहकारी आहेत. धनंजय मुंडे हा त्यांचा पठ्ठ्या आहे त्यांच्याच भाषेत. त्यामुळे धनंजय मुंडेला सगळी संधी आत्तापर्यंत अजितदादांनी दिली. आणि तुम्हाला आठवत असेल अजितदादांचं जे पहाटेचं म्हणजे सकाळचं बंड जे झालं होतं त्यावेळी धनंजय मुंडे अंतर्धान पावले होते. जेव्हा हळूहळू एक एक जण पुन्हा शरद पवारांच्या छावणीत यायला लागले तेव्हा अजितदादा, तेव्हा धनंजय मुंडे तिथे आले आणि ते सांगितलं होतं की काहीतरी झोप लागली होती, त्यांचा मोबाईल बंद होता, अशी काहीतरी कारणं दिली त्यांनी. त्या धनंजय मुंडेंवरती कोणाचाही काडीचाही विश्वास नाही आहे. सुरेश धस यांनी तर आता पीक विम्याच्या संदर्भात कसे गैरव्यवहार चाललेले आहेत आणि तिथे बीडमध्ये, आणि त्याला कोण जबाबदार आहे, त्यांचं धनंजय मुंडेंकडेच बोट होतं. प्रचंड गैरव्यवहार झाले तिथे. हे सामाजिक न्यायमंत्री होते धनंजय मुंडे, सामाजिक न्यायमंत्री होते का न्यायमंत्री होते? कृषीमंत्री होते आहे म्हणायचं. कृषीमंत्री हा कृषीमंत्री जर त्याच्याच आशीर्वादाने काही बोगस प्रकार होत असतील, बोगस विम्याचे फायदे लाटण्याचा आणि सरकारचं त्यामध्ये नुकसान करण्याचा, तर काय म्हणायचं? दिव्याखाली अंधार आहे हा. आता तुम्हाला सांगतो की हे जे सुरेश धस यांनी इथं पीक विम्याचं प्रकरण काढलंच, पण आज तुम्हाला सांगतो की मराठा क्रांती मोर्चाने एक पत्रच लिहिलं, त्यात ते म्हणतंय मराठी क्रांती मोर्चा की ही हत्या ही हत्या वाल्मिक कराड व इतर यांच्यामार्फतच करण्यात झाली आहे. यामुळे या हत्येतील जेवढे गुन्हेगार व गुन्हेगारांचा नेता, हे मी म्हणत नाही, मराठा क्रांती मोर्चाच्या पत्रात आहे, धनंजय मुंडे यांना तात्काळ अटक करावी, त्यापूर्वी त्यांना मंत्रिपदावरून हाकलून द्यावं त्यांना, अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाने केलेली आहे आणि गुन्ह्याचा तपास लवकरात लवकर व्हावा असंही म्हटलेलं आहे. आता या प्रकरणामध्ये संतोष देशमुख हे मराठा समाजाचे आहेत, पण त्यांच्या जातीचा काही संबंध, एक माणूस मेला आहे, लोकांच्या हितासाठी धडपडणारा एक माणूस मेला आहे. तर या प्रश्नाचं राजकारण करता कामा नये, कुठले म्हणजे जातीचं राजकारण होताच कामा नये, हा माणुसकीचा प्रश्न आहे. त्यांच्यावरचा, त्यांच्या कुटुंबियांवरचा अन्याय हा दूर झाला पाहिजे आणि संतोष देशमुखच्या गुन्हेगारांना जेव्हा जेरबंद करून कडक शिक्षा होईल तेव्हाच त्यांना न्याय मिळेल असं म्हणता येईल. खरं म्हणजे तर ज्यांनी कोणी मारलं त्याला तर फाशी झाली पाहिजे. म्हणजे किती क्रूरपणे मारले, निर्दयपणा जो आहे किती क्रूर, अमानुष आहे, क्रौर्याची परिसीमा आहे ही. महाराष्ट्रात असं होत नाही, पण बीड जिल्ह्यामध्ये काय काय प्रकार होतात. स्त्री भ्रूणहत्येचे पूर्वी प्रकार झाले होते, महिलांवरती किती अत्याचार तिथे बीडमध्ये सतत बातम्या येत असतात. आणि नुसतं गोपीनाथ मुंडेंचं नाव सांगायचं आणि आपलं दुकान चालवायचं, हा काय प्रकार आहे हा? धनंजय मुंडे हे तिथे पालकमंत्री होते, सामाजिक न्यायमंत्री होते, कृषीमंत्री होते, सगळे पदाचे सत्तेचे लाभ मिळवलेले त्यांनी आणि मोठमोठ्या गप्पा मारायच्या केवळ. ह्या धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातनं तर हाकललंच पाहिजे पहिल्यांदा, असं माझं मत आहे. पण आज या बजरंग सोनावणे जे शरद पवार गटाचे तिथले खासदार आहेत बीडचे, ते काय म्हणाले बघा. ते म्हणाले की आपण कुठल्या जगात आहोत हे कळत नाही. बीड ते कुटुंबियांना भेटले ते. बीड जिल्ह्यात एवढं दहशतीचं वातावरण आहे की जिल्ह्यात सामान्य लोकांनी राहायचं की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि बजरंग सोनावणेचा कंठ दाटून आला, डोळ्यात पाणी आलं त्यांच्या. म्हणजे कुठल्याही माणसाला वाटेल काय चाललंय काय हे.
म्हणजे काही मुघलाई आहे का की कोणी काही करावं? दहशत दहशत कशी काय दहशत असते? कोण वाल्मिक कराड? मानगूट पकडून आत टाकलं पाहिजे त्याला. आता तुम्हाला सांगतो की ते म्हणाले की काळजाला पीळ पडतो बजरंग सोनवणे. एवढी लहान मुलगी देखील आरोपींवरती कारवाईची करण्याची मागणी करते. हे कुटुंबातली लहान मुलगी देशमुखांची, ती म्हणते मला न्याय द्या म्हणून. खरं तर आमच्या जिल्ह्यात दहशतीचं वातावरण निर्माण झाले असं ते म्हणतायत. आणि ते म्हणतायत की खंडणीत नाही झाली हे ते म्हणालेच, पण ते म्हणाले की मी स्वतः बीडच्या पोलीस अधीक्षकांशी संपर्कात होतो, मात्र काही झालं नाही. त्यानंतर या घटनेत एका पोलीस अधिकाऱ्याचा आणि आरोपीचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. हे सगळं बजरंग सोनवणे म्हणतात. म्हणजे काही दिवस काही जोपर्यंत सुरेश धस, बजरंग सोनवणे आवाज उठवत नव्हते पण काहीही झालं नाही. तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये खून होतो आहे. धनंजय मुंडे म्हणाले की एक व्यक्तिगत कारण आहे, पण तो खून होते, धनंजय मुंडेंनी का नाही आवाज उठवला? जर त्यांचा काही संबंध नसेल तर याच्याबाबत आवाज का नाही उठवला? लपून का बसले ते? हा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे आणि बीड जिल्ह्यात ही दहशत मोडून काढली पाहिजे. कुठल्याही जिल्ह्यात असं होता कामा नये. काय चाललंय काय? हा बीड जिल्हा हा काय बिहारमध्ये आहे का उत्तर प्रदेशमध्ये आहे का मणिपूरमध्ये आहे तो? शरद पवार असतील, मनोज जरांगे पाटील असतील, कोणी ज्यांनी भेट दिली, भेट द्यायलाच पाहिजे तिथे. त्या कुटुंबाला सरकारने मदत केली, पण भावनिक आधार दिले पाहिजे की आम्ही तुमच्या मागे आहोत, हा दिलासा दिला पाहिजे. गावकऱ्यांची एकजूट आहेच देशमुखांमागे, कारण त्यांचं गुडविलच तसं आहे. तो संतोष देशमुख हा अत्यंत लोकाभिमुख सरपंच होता, लोकांच्या मदतीला धावून जाणार होता, माणुसकीला जागणारा होता, हे लक्षात घ्या. आता मी तुम्हाला सांगतो की हे झाल्याबरोबर सुरेश धस यांनी याच्याबद्दल प्रथम आवाज नीट चांगल्या पद्धतीने उठवला, तर सुरेश धस यांच्या विरोधात कशी टोळकं उभं राहिले बघा. आता हे लक्ष्मण हाके म्हणाले की सुरेश धस 7वी पास आहे, त्याला मंत्री करण्यापेक्षा मला गृह खातं आणि अर्थ खातं द्या. याचा प्रश्न काय, सुरेश धस यांना मंत्रिपद कुठे मिळाले? ते माजी मंत्री आहेत आणि मंत्री ते करणं न करणं याचा याच्याशी काय संबंध आहे? आणि ते 7वी पास असण्याची काय संबंध आहे? वसंतदादा 4थी पास होते, मुख्यमंत्री झाले आणि चांगले मुख्यमंत्री झाले, चांगले राज्यपाल झाले, चांगले नेते होते ते. तेव्हा सुरेश धस यांच्या विरोधात लक्ष्मण हाके यांना कोणी उठवले? हे लक्ष्मण हाके हे OBC समाजाचे नेते स्वतःला म्हणतात, ते अर्थातच भाजपचं प्याद आहे, ते धनंजय मुंडेंचं प्याद आहे ते, हे आपण लक्षात घ्या. त्यामुळे हे राजकारण कसं करतात, हे मराठा विरुद्ध OBC हा प्रश्नच इथे करण्याचं कारण नाही मुळात.
संतोष देशमुख हा मराठा आहे आणि धनंजय मुंडे किंवा बाकीचे लोक आरोपीमध्ये काही समजा ओबीसी आहेत, त्याचा काय संबंध इथे? आणि एक ओबीसी म्हणजे जितेंद्र आव्हाडांसारखा वंजारी हा वंजारी समाजातला नेता हा आवाज उठवतो ना. वाल्मिक कराड हा किती नालायक माणूस आहे, कसा गुंड आहे, कसा रक्तपिपासू हे स्वतः जितेंद्र आव्हाड ओरडून ओरडून सांगतात. विधानसभेत त्यांनी आवाज उठवला, वाल्मिक कराडचं नाव फडणवीसांनी घेतलं, पण ज्या जितेंद्र आव्हाडांनी ज्या आक्रमकपणे आवाज उठवला याच्याबद्दल, किंवा आपल्या शिवसेनेचे अंबादास दानवे त्यांनी आवाज उठवला या प्रकरणात, चांगली गोष्ट आहे, त्यांचं त्यासाठी मी अभिनंदन करतो आणि त्यांनी हा या प्रश्नाचा पाठपुरावा केला पाहिजे. सतत शरद पवार म्हणाले की मी लोकसभेमध्ये आमचे लोक करतील पाठपुरावा, राज्यसभेत ते आवाज उठवतील, इथे विधानसभेमध्ये त्याचा आवाज उठवतील आणि या कुटुंबियांना न्याय मिळवून देणार, ह्या प्रश्नाचा पाठपुरावा करणार असं शरद पवारांनी आश्वासन दिले. ते आश्वासन हे पाळतील अशी माझी अपेक्षा आहे आणि आशा आहे. माझं तर म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये आता सामाजिक संघटनांनी सुद्धा संतोष देशमुखांना पाठिंबा दिला पाहिजे. एक सरपंच हा अतिशय महत्त्वाचा असतो, जो गावाचं हित जपतो त्याच्यामागे गावकरी तर उभे राहिले पाहिजे, पण सगळ्या समाजाने उभं राहिलं पाहिजे त्याला न्याय मिळवून देण्यासाठी. हकनाक त्याचा बळी गेला आहे संतोष देशमुखचा. संतोष देशमुखला माझी आदरांजली आहे. त्याच्या कुटुंबियांबद्दल मी सहानुभूतीच नाही तर सहभाव व्यक्त करतो, त्यांच्या दुःखात मी सामील आहे. पण संतोष देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगतो की काँग्रेसला किती नावं ठेवा, पण शीला दीक्षित, सुरेश कलमाडी, आदर्श प्रकरणातले अशोक चव्हाण त्यांच्यावरचे कुठलंही प्रकरण सिद्ध होण्याच्या अगोदर त्यांना त्या पदावरनं काँग्रेसने हाकलून दिलं होतं. मग धनंजय मुंडेंना हाकलून का नाही देत? जर त्यांचा काही संबंध असेल तर पुन्हा काय तुम्हाला? पण धनंजय मुंडेंशिवाय काही चालू शकत नाही. त्यांना मंत्रिमंडळात घेतलं नाही तर महाराष्ट्राचं कल्याण होणार नाही, महाराष्ट्र खड्ड्यात जाईल असं आहे का? महाराष्ट्र थांबणार नाही असं आहे? महाराष्ट्र थांबेल असं वाटतंय तुम्हाला? धनंजय मुंडेंना मंत्रिपदावरनं डच्चू द्या फडणवीस, मी तुम्हाला कळकळीचं आवाहन करतो आहे. जोपर्यंत त्यांना हाकलून दिलं जात नाही तोपर्यंत तुमची चौकशी निष्पक्षपातीपणे कुठल्याही दडपणाविषयी होईल याची शाश्वती वाटत नाही आहे. तुर्तास एवढंच. नमस्कार.